नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Nikita Video. चला तर मग आज बघूया आपण सुंदर अशी मराठी उखाणे. सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडवले, सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडवले, रावांचे नाव घ्यायला नणंदबाईंना अडवले. साडी नेसते फॅशनची, पदर लावते साधा. साडी नेसते फॅशनची, पदर लावते साधा, राव माझे कृष्ण आणि मी त्यांची राधा. शिर्डीमध्ये साई आणि मुंबईत घाई, शिर्डीमध्ये साई आणि मुंबईत घाई, रावांचे नाव घेते निकांची आई. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. नाव घ्या नाव घ्या नावात काय विशेष, नाव घ्या नाव घ्या नावात काय विशेष, राव माझे मिस्टर आणि मी त्यांची मिसेस. महादेवाच्या पिंडीवर टरबुजाची फोड, महादेवाच्या पिंडीवर टरबुजाची फोड, रावांचे बोलणे साखरेहून गोड. सासूबाई माझ्या प्रेमळ, नणंदबाई माझ्या हौशी, सासूबाई माझ्या प्रेमळ, नणंदबाई माझ्या हौशी, रावांचे नाव घेते हरतालिकाच्या दिवशी. दारी होती तुळस, तुळशीला लावते दिवा, दारी होती तुळस, तुळशीला लावते दिवा, रावांसारखे पती जन्मोजन्मी हवा.